खरंच खूप छान ब्लाऊज आहेत. वाटलं नव्हतं एवढे छान ब्लाऊज असतील आणि परफेक्ट मापानुसार बसतील. खूप छान डिझायनर आणि मस्त असा कलरही आहे. तुम्हाला कोणताही कलर तुम्ही चॉईस करू शकताय. 4-5 कलर याच्यामध्ये उपलब्ध आहेत आणि छान वाटतोय हा ब्लाऊज. स्ट्रेचेबल आहे आणि खूप छान बसतोय आणि मस्त एकदम असं म्हणजे कसं शिवून घ्यायला गेलं तर खूप वेळ जातो ब्लाऊज, तर तयार ब्लाऊज बसणंही खूप मुश्किल जातं. पण हा ब्लाऊज खूप छान डिझायनरही आहे आणि बसतोही आणि कमी किमतीमध्ये भेटून जातो आहे. तुम्हाला हवा असेल तर नक्की मिशोवरती एक विजिट करा आणि तुम्हाला लिंक हवी असेल तर नक्की सांगा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक जरूर देईल. आणि छान आहे बघा, रेड कलरमध्ये आहे. कोणताही कलर तुम्ही तुमच्या साडीच्या मॅचनुसार मागवू शकताय. छान बसतोय हा ब्लाऊज बघा, कपडाही छान आहे, स्ट्रेचेबल आहे आणि छान असा अंगाबरोबर बसतोय एकदम मस्त. आणि कसं होतं, शिवून घ्यायला गेलं तर ब्लाऊज लवकर पण भेटत नाहीत आणि असे ब्लाऊज भेटतच नाहीत. ॲक्च्युली साडीच्यानुसार ब्लाऊज असतात तर आपण परफेक्ट मॅच करून ब्लाऊज असे घेऊ शकतो मिशोवरून. आणि हा दुसराही ब्लाऊज खूप छान आहे आणि वेल्वेटचा आहे. मस्त असा प्राईजमध्ये भेटलेला आहे. प्राईजही जास्त नाही आहे, तर 300-350पर्यंत हा ब्लाऊज भेटलेला आहे आणि खूप छान ब्लाऊज आहे. दिवाळीच्या सेलमध्ये मी घेतलेला होता. तर असं काही नाही की सेलमध्येच कमी आहे, तर असं जरी गेलं तर 10, 20, 30 रुपयाचा फरक असतो आहे. आणि छान मस्त ब्लाऊज आहेत. Designer blouse, designer partywear. जरी साडी आपली हलकी असेल तरी अशा ब्लाऊजवर खूप छान साडीला लूक येते आणि आपल्यालाही लूक येते. सुंदर असं वाटतं की ब्लाऊजमुळे साडी खूप महाग असेल आणि छान वाटतंय बघा. पुढच्या हुकाचा आहे, कारण पाठच्या हुकाचा घेतला तर बहुतेकदा आपल्याबरोबर कोणतरी हवा असते. वरून घालताना थोडं लूज ब्लाऊज लागतात. मग असे पुढच्या हुकाचे असतील तर आपल्याला घालण्यासाठी एकदम मस्त हे होऊन जाते, सोपं होऊन जाते आणि खूप छान आहे बघा. कसं वाटतं तुम्हीही बघा, तुम्हाला आवडलं तर नक्की मागवा. आणि हा तर ब्लाऊज काही विचारू नका, असा छान आहे. ग्रीन कलरमध्ये माझ्याकडं काही जास्त ब्लाऊज नव्हते आणि ग्रीन कलरमध्ये आणि रेड कलरमध्ये आणि गुलाबी कलरमध्ये जेवढे ब्लाऊज असतील तेवढे आपण कोणत्याही साडीवर मॅच करून ब्लाऊज घालू शकतो. तर असा हा ग्रीन ब्लाऊज आहे बघा, शाईनमध्ये आहे आणि हा स्लीव्ज ही खूप छान आहेत बघा, हँड डिझाईन आहे आणि मस्त वाटते लुक याचा.
ग्रीन कलरमध्ये मोरपिसी छान वाटते, मस्त वाटते बघा. आणि एकदम असा साडीमुळे, ब्लाऊजमुळे साडीला लुकही येईल आणि गळाही याचा खूप छान आहे आणि मस्त आहे बघा. अशी हँड डिझाईन आहे, मस्त लुकही याचा आहे आणि परफेक्ट एकदम छान वाटतंय ब्लाऊज. तुम्हाला कसा वाटतंय नक्की सांगा आणि सांगा किंवा घ्या तुम्ही, खूप छान आहे, मस्त आहे बघा. घेईल तसे ब्लाऊज आहेत मिशोवरती खूप छान. तुम्ही एकदा व्हिजिट जरूर करा आणि बघू शकता छान मस्त लुक आहे आणि खूप छान मस्त वाटत आहेत, तर बघू शकता.